नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर अशा क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. संपूर्ण बाजारातील जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, आपण छोटू शेड्यांच्या दावणीवर आलेलो आहे. संपूर्ण दावण आहे. शेट, किती जोड्या आज?
आज आपल्याकडं 20 जोड्या आहे सगळ्या.
20 संपूर्ण जोड्या आहे.
40 बैल आहे.
हा.
2 दात पासून तर करदात पर्यंत
हा. हा.
शेतकऱ्यासाठी पण आहे, टायरसाठी पण आहे आणि शर्यतीसाठी पण आहे.
हा. शर्यतीसाठी पण आहे आज. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण 40 बैल आहे, 20 जोड्या आहे मित्रांनो संपूर्ण.
20 जोड्या आहे सगळ्या.
हा.
ही जोडी तर या चालू आहे.
हा.
ही जोडी शहादावाले मागताय.
हा.
शहादेवाल्यांनी 85,000ला मागितले. आपण फायनल 91,000 रुपये सांगितले.
85,000ला. फायनल 91,000.
हे 75,000ला द्यायचे. 2 दात 4 दात आहे.
75,000ला. हा.
हे पण 2 दात 4 दात आहे.
हे पण 2 दात 4 दात आहे.
ऍक्टिव्ह आहे, एक सारखे एक शिक्का आहे, एक जात आहे.
एक शिक्का आहे, एक जात आहे.
हो, हे ते सांगायचे 1.5 आहे.
1,05,000 रुपये.
1.5 सांगायचे.
हा.
ही 95,000 रुपयाला देऊ.
ही 95,000ला द्यायची.
ही 1.5, 1.10, 1.11, 1.5ला सोडू ही हो, 1,05,000.
हा. हा. 1.5ला. हा.
हे 95,000, 95,000.
हे 95,000.
हे 75,000.
6 दात 4 दात. हा.
हे फायनल 75,000 सांगायचे 81 आहे.
75 6 आहे का?
हे 71,000चे फक्त फायनल 71,000चे.
71,000चे फायनल 71,000चे.
हो, सांगायचे 80 85, 71,000 रुपयाला देऊ.
हा. सांगायचे 71,000ला द्यायचे. संपूर्ण दावण आहे.
या
पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे जोड्यांची. गावरान आहे का?
हे गावरान बैल आहे.
हा.
त्यांचे सांगायचे 65 आहे.
65,000 आहे.
हो, पण 61,000 रुपयाला देऊ.
61,000ला द्यायचे आपल्याला.
गावरान बैल आहे, शेतकऱ्याच्या कामाचे, ऊसतोडीचे बी कामाचे.
गावरान
हा, हो, हा 32,000चा आहे.
संपूर्ण कामाचे. हा 32,000चा आहे.
31ला सोडू फायनल.
31,000ला द्यायचं आहे.
हे 61,000चे बैल आहे.
61,000. माळवी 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 जोडी आहे.
हो, माळवी सांगायचे आपण 70 75 80 सांगतो.
हा.
ही हरणे हरणे ती जात वेगळी, माळवीपेक्षा वेगळी जाते.
हरणे. नागोरी.
नागोर नागोर.
नागोरी.
हो, एक जात एक शिक्का आहे.
एक जात एक शिक्का जोडी आहे.
हो, हे 70,000चे.
हे 70,000 रुपये जोडी आहे.
हो, हे 75,000चे.
हे 75,000चे.
हो हो, हे 50,000चे.
सहा आहे का? हे 50,000 रुपये जोडी आहे.
हे मोठं माप आहे, टायरच्या कामाचे, फक्त 50,000चे.
मोठं माप आहे. हा. 50,000 रुपये जोड आहे.
हो, जोडी 50,000ला.
एक नंबर क्वालिटीचा माल आहे आज संपूर्ण. पाहू शकता मित्रांनो.
हे दोघं एक घरचे दादा, एक घरचे दोघं बी.
एक घरचे आहे का? हा, गरीब आहे एकदम.
हो,
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जातीवंत क्वालिटीच्या खिल्लार जोड्या, गावरान जोड्या छोटू शेट्यांच्या दावणीला भेटून जातील मित्रांनो.
बरोबर. हे बघा, हे पण आहे.
त्यांना संपर्क करा. पाहू शकता.
हे झालं.
हे बघा, हे एक वासरू आहे, हे 21,000चं आहे फक्त.
वासरं सुद्धा आहे. हा, 21,000चं आहे का?
हा, यांचे सांगायचे 90 95 आहे, हे 81ला सोडू.
हा, 90 95 81ला फायनल आहे.
ही जोडी 81,000ची आहे.
81,000ची जोड आहे. हा,
हा 41,000चा आहे.
हा 41,000चा आहे. हा,
ही गावरान पेढा आहे. ए सोडा रे बैल.
गावरान पेडा आहे.
त्यांचे सांगायचे 70 आहे, पण हे आपण 61,000 रुपयाला देऊ फायनल.
सांगायचे 70 आहे, 61,000ला जोडी द्यायची.
हा, पुढे बेटा
हा, पाहू शकता मित्रांनो, सांगायला 70 आहे, 61,000 रुपये फायनल किंमत आहे.
गरीब आहे
गरीब आहे एकदम जोड,
आपला बैल.
सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो.
हो, हे बघा, हे पण आपले,
हे पण आहे गावरान.
हे गावरान आहे, नवा माल आहे.
हा हा
त्यांचे सांगायचे 61 65 आहे, पण हे 55,000 रुपयाला सोडू, 55,000 रुपयाला द्यायची.
हा, 55,000ला जोडी द्यायची आपल्याला. एकदम स्वस्त जोडी आहे.
हो, हे बघा, हा 26,000चा आहे फक्त.
हा, 26,000चा आहे फक्त.
हा फक्त 26,000ला आहे.
हा 26,000ला आहे.
हो, ही जोडी 61,000ची आहे.
ही जोडी 61,000ची.
हो, 4 दात 6 दात आहे.
दाताला कशी शेड आहे? 4 दात 6 दात.
हो, हे बघा, हे वासर आहे दोघं, हे दोन दोन दाती आहे.
हे दोघी वासर आहे नवे, दोन दोन दाती वासर आहे.
त्यांचे सांगायचे 65 आहे, पण 61,000ला देऊ.
हा, यांना झोपेल का शेट?
हो, गाड्याला टांग्याला चालू आहे.
गाड्याला टांगायला चालू आहे.
हो हो,
पाहू शकता एकदम भारी वासर आहे, एक नंबर क्वालिटी, एक शिक्का जोड्या आहे मित्रांनो.
किती राहिले आता? हा, काळ्या राहिले.
पाहू शकता अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला शेटच्या दावणीला भेटून जातील मित्रांनो. शर्यतीचे वासरं पण आहे, त्यांना संपर्क करा, अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो.
नंबर घेतला का?
नंबर सांगा बरं.
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव, कृषी उत्पन्न बाजार समिती, चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर 9890552323.
छोटू शेट व्यापारी चाळीसगाव.
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
जातीवंत जोड्या आपल्या दावणीला भेटून जातील.
हो, 101 क्वालिटीचा माल आहे आपल्याकडं.
हा
सौदा झाल्यावर शेतकऱ्याला आपण दिवाळी ऑफर ठेवलेली आहे, 2100 रुपये कमी घेणार व्यवहार झाल्यानंतर.
बरोबर, 2100 रुपये ऑफर आहे,
कोणतीही जोडी घ्या आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा.
100%.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणून हे शिरणीचं दुकान आहे पीरमुसा गादरी बाबाजवळ यांचं.
हा,
हो, भेट द्यायला आले.
भेट द्यायला आले
हो, म्हणून थांबले.
हो, मित्र आमचे.
हा, मित्र पण आहे, भाऊ जे
भाऊ पण आहे.
भाऊचे.
मित्र नका म्हणू, भाऊ आहे आमचे. हे मोठे बंधू आहे, मी लहान आहे.
हा हा,
हो, ते आले होते सर, त्यांचंच काम चालू आहे काही बोरिंगचं, तर ते आले भेट द्यायला. तर छोटू शेठ आलो बाजारामध्ये, तर भेट देऊन जाऊ बा छोटू शेठला,
भेट द्यायला आले. हा बरोबर.
चांगले गोरे आणले छोटू शेटने, मग बघायला थांबून गेले आम्ही.
म्हणून आपण. हा, बर बर, चांगले
हा,
चांगली जोडी आणली बा. आणि दिवाळी बंपर ऑफर काढली
छोटू शेठने
ऑफर पण आहे.
अजून
हा,
दिवाळी दिवाळी
शेतकऱ्यांसाठी. दिवाळी बंपर ऑफर काढली का
ऑफर पण आहे.
दिवाळी हो हो हो,
हा
कोणते पण शेतकऱ्यांनी जोडीनी घेतली त्याच्यात 2100 रुपये म्हणे कमी घेऊ
हा,
2100 रुपये कमी.
म्हणे.
हो,
शेतकऱ्याला ऑफर आहे,
डिस्काउंट आहे, डायरेक्ट ऑफर आहे.
100%, 100% देऊ.
डिस्काउंट दिलाय त्यांनी 100%.
हो हो, बघा. ए बेटा, गुलाल मार रे.
पाहू शकता मित्रांनो, हा 6 दात आहे मित्रांनो, हा 4 दात आहे. पाहू शकता 91,000 रुपये किंमत आहे जोडीची आणि 2100 रुपये डिस्काउंट आहे मित्रांनो. पाहू शकता छोटू शेटांची जोडी आहे, एक नंबर जोडी आहे. पाहू शकता.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे. 91,000 रुपये किंमत आहे. 75,000.
75,000मधून मी आपण दिवाळी ऑफर दिलेली आहे, 2100 रुपये कमी दिलेले आहे फक्त.
2100 रुपये ऑफर आहे.
हो, अजून कमी झालेले आहे शेतकऱ्याचे.
व्यवहार व्यवहार झाल्यावर
व्यवहार झाल्यावर ओढ रे पुढं वासरं, ओढ रे, ओढा वासरं.
पाहू शकता मित्रांनो. दाताला किती शेट?
बघा ना, दात बघून घे ना. आकडे 2 दात 4 दात आहे.
2-4 आहे का? 2 दात 4 दात आहे.
पुढं पुढं असे वासरं, पुढं वासरं पुढं. 75,000 रुपये ऑफर लावलेली आहे, त्याच्यातून 2100 रुपये दिवाळी ऑफर ठेवलेली आहे शेतकऱ्याला.
हा,
तर आपल्याला 73,000 रुपये येणार आहे फक्त.
73,000.
हो, बघा वासरांचे दात बघा. हो, 2 दात 4 दात, तो 2 दात आहे, हा 4 दात आहे.
2 दात 4 दात.
हा इकडचा 4 आहे, इकडचा 2 आहे.
2 दात 4 दात आहे.
बघा वासर, एक शिक्का आहे बिलकुल. दिवाळी ऑफर मध्ये आपण आणलेले वासर.
हा,
आपल्याला जरी नाही उरले नाही ना पण नफा भेटला तरी शेतकऱ्यासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे.
ऑफर ठेवली आपण.
शेतकऱ्याला आज खुश करणार आहे, फक्त शेतकऱ्यांनी यावं आणि बैल घेऊन जावं.
यावं. बरोबर.
हा, म्हणून आपण एकदम रिजनेबल रेट आहे. त्यांची सांगायची 1.5 सांगतो आपण, एकदा आपण सांगतो, त्याच्यात मजा नाही.
1,05,000. हा,
द्यायची किंमत जे खरं आहे ते सांगायचं. दिवाळी ऑफर म्हणून आपण ठेवलेली आहे.
तेच सांगायचं.
हा,
पाहू शकता मित्रांनो क्वालिटी.
या तुमच्या हातात घ्या आबा, नाशिकराव तुमच्या हातात घ्या वासरा.
कसे आहे शेठ दाताला?
दाताला 6-6 दाती आहे.
6-6 दाती आहे.
हो,
दाताला 6-6 दात आहे.
पुढं पुढं
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो.
काठवाडी घोडा आहे, काठवाडी घोडा. फक्त 81,000 रुपये ऑफर आहे.
81,000 रुपये किंमत आहे मित्रांनो.
उभं राहू द्या. गाडी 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 पडू द्या, पडू द्या, पडू द्या.
गाडी पाडली. <laughs>
माल गिरेगा, माल बढ़ेगा. या इकडे या, बोला त्यांना.
81,000 रुपये किंमत आहे का?
हो, फक्त 81,000 आहे.
हा,
या इकडे या दादा. आपण 75ला देऊन टाकू, 75ला.
5,000 डिस्काउंट देऊ आपण. 75ला फक्त गिरेक पाहिजे.
हो, फक्त घेणारा पाहिजे.
हा, घेणारा पाहिजे.
हा,
पाहू शकता मित्रांनो. शेठ, आता इकडून पुढे वासरं चालतील का जोड्या चालतील?
हा, वासरं चालतील. दिवाळी झाली तर वासरं चालतील.
हा हा,
सगळे शेतकऱ्याचे कामं चालू आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याची गर्दी कमी आहे.
शेतकऱ्याचे कामं चालू आहे.
आता शेतकरी पाऊस उघडल्यामुळे आता शेतकऱ्यांचे कामं चालू आहेत.
बरोबर,
आता अजून दिवाळी झाल्यानंतर शेतकरी फुल राहणार आहे.
कामं चालू आहे,
ते ऊसतोडी आले गेले आमचा 6 महिने पट्टा पडल्यानंतर, पट्टा पडल्यापर्यंत आमचा व्यापार चालतो.
फुल राहणार आहे. हा, बरोबर आहे.
ते शेतकरी वासरं घेऊन जातात, शौकीन वासरं येतात, बाहेरचं भरपूर गिऱ्हाईक आहे.
हा हा
MP, UP, Nagpur, Chandrapur, Washim इकडचं सगळं गिऱ्हाईक येणार आहे दिवाळीनंतर.
हा, बाहेरून गिऱ्हाईक येतं. हा
सगळे बैल येतात घेतात. आज थोडे त्यांचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे शेतकरी आलेले नाही आहे.
हा
आणि आपल्या चाळीसगाव मार्केटचं नाव आहे, आपल्यासारखा माल कोणत्याही बाजारात येत नाही.
हा,
कोणती क्वालिटी घ्या, एक नंबर बाजार आहे, एक नंबर क्वालिटी पण येते.
महाराष्ट्रात एक नंबर बाजार आहे. हा,
आणि जसा शेतकऱ्याला माल लागला तसा आपल्या चाळीसगाव मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटतं, आपल्या अवेलेबल आहेत.
पाहिजे तसेच जोड्या भेटतात, भेटतं पाहिजे तशी क्वालिटी
हो, व्यापारी पण भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा, सगळ्यांना वाटतं का आपण करू, सगळेच करणार आहे.
बरोबर आहे.
हा, सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांनी करायलाच पाहिजे.
हा, बरोबर आहे.
केल्याने होत आहे रे, आधी केल्याचं पाहिजे, हा विषय आहे दादा.
हा, केलं नाही होतं.
हो,
बरोबर आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
क्वालिटी चांगली आहे. बघू आता गिरेक आपल्याला द्यायचे.
हा हा.